Shri swami samarth. आज मी तुम्हाला एक महाराजांची नवीन लीला सांगणार आहे. त्याचे नाव आहे परशुराम सेवेकऱ्याची गोष्ट. एक वेळ परशुराम सेवेकरी याचे मनात आले की आपण काशीत जावे, म्हणून श्रीची आज्ञा घेण्याकरता श्रीजवळ येऊन त्याने प्रार्थना केली. श्रींनी उत्तर दिले, संत चरणाची माती तीच माझी भगीरथी. हे ऐकून परशुराम यांनी काशीत जाण्याचा बेत रहित केला. तो गेला नाही. प्रत्यक्ष निधान चोळाप्पाचे घरी आले असून चोळाप्पाची तीर्थयात्रा किंवा पिराला शेरणी वाटणे चुकले नव्हते. चोळाप्पाची कुलदेवता तुळजापूरची देवी असून एक वेळ चोळाप्पा कुटुंबासह यात्रेस निघाला. बाळाप्पास आपल्याबरोबर येण्यास त्याने आग्रह केला. बाळाप्पा महाराजांचा निस्सीम भक्त असल्याकारणाने श्रींच्या आज्ञेवाचून तो कोणतीही गोष्ट करत नसे. त्याने चोळाप्पास सांगितले की महाराजांची आज्ञा घ्यावी म्हणजे आपण येण्यास तयार आहोत. चोळाप्पाने बाळाप्पाचा हात धरून त्यास महाराजाजवळ नेले व तुळजापुरास जाण्याविषयी आज्ञा मागितली. महाराज म्हणाले, डोंगरावर चढून उकिरडे उकरण्यात जा. हे ऐकून श्रींची सेवा सोडून तुळजापुरास जाण्यात काहीच अर्थ नाही असे समजून बाळाप्पा गेला नाही. चोळाप्पा मात्र गेला. कर्म, उपासना, ज्ञान क्रमाक्रमाने साधन साधकाने करावे. उगीचच ढोंग करून पोट भरणे महाराजास आवडत नसे. श्री स्वामी समर्थ. ही महाराजांची लीला माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या आणखी भरपूर लीला ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.